बबिता, बांधला काय डब्बा? हा, डबा नसन बांधला तर बांधून घे ना, आता निघाच लागते आपल्याला. हा, तर बांधून घे. डब्बा काय बांधायचा आहे आई, मी म्हटलं आतापासून बांधून ठेवन तर मग भाजी इटल्यासारखी होते, त्याच्यानं डब्बा काही बांधला नाही, तर आता बांधतो मग. हो, डब्बा बांध आणि एक वेळा म्हटलं नजर टाकजो हा बी बियाणावर, नाही तर एखादी थैली घरी राहील. बरं ठीक आहे, नाही पाहून घेईन मी एक वेळा हॉलमध्ये चेक करून घेईन. हो, तसं तर म्हणा चेक करूनच ठेवलाय मी, पण तूही एक वेळा नजर मारून घे. बरं ठीक आहे नाही. हो कर मग लवकर लवकर, आणि मग बंडीत चाललो जाऊ, बंडीत बसून लवकर जाणं होते. आणि मी येतो म्हटलं गावातून, लेकरायला आवाज देऊन येतो. बरं ठीक आहे नाही, आवाज देऊन द्या तुम्ही. हो, आता टाइम होतच आला ना आपलाही, तर जातो आणि आवाज देऊन देतो लेकरायले, लवकर काढा लागन, उठले का झोपले सायत जाऊन पाहतो मी. बरं ठीक आहे नाही, या तुम्ही. आल्या काय हो?
हो आजी, आलो ना आम्ही, आता 5 मिनिट झाले आलो आम्ही तर.
हा हो काय, मी तुम्हालाच पाहायला आले, मी म्हटलं झोपले आहे का उठले बा, येते का नाही येत. आणि बाकीचे कुठे?
येते ना आजी, प्रियाच्या घरी गेली होती तर ते जेवण करून राहिली, येतो म्हणे मी तुमच्याच मांग. तर मी म्हटलं ये मग लवकर, आम्ही थांबतो म्हटलं वडाच्या झाडापाशी.
हा काय, आणि चंदू चंदू येते का नाही येत? त्याच्या घरी नाही गेलती काय आवाज द्याले चंदूच्या घरी?
नाही आजी, चंदूच्या घरी मी नाही गेली, इले पाठवलं होतं रियाले.
काय बाई रिया, येते काय चंदू?
हो आजी, येते ना.
जास्त टाइम तर नाही लागणार ना त्याला यायला? आता बंडी येते, घरची बंडी, तर बंडीतच बसून जाऊ आपण. हा, इथंच थांब जा.
हो आजी, थांबतो ना आम्ही, इथंच थांबतो. लवकर या मग तुम्ही बंडी घेऊन, लवकर चाललो जाऊ.
गेली काय तुझी आई गी वावरात?
निघते ना, आई बी निघूनच राहिली आता घरून.
हो, आता टाइम झाला. बरं ठीक आहे मग बाई, आता मी पटकन घरी जातो आणि येतो मग. तरी तुम्ही एक वेळा जा आणि आवाज देऊन द्या. जाय बरं राणी, पटकन जाय आणि चंदूले बोलावून आण, चाल म्हणा बंडी येते.
मी नाही जात आजी मोठ्याच्या घरी, मोठ्याई मला बोलली होती तेव्हापासून मी जाऊन नाही राहिले. अजून जाईन मी त्याले बोलावाले तर कायले आली म्हणून मला. इले पाठवून द्या तुम्ही रियाले.
अमाय, आताही नाही बोलत काय मग तुझी मोठी आई तुमच्या संग?
नाही ना आजी, बोलूनच तर नाही राहिली मोठी आई, मला पाहते बी तर गुराटून पाहते.
बरं बरं ठीक आहे, तू नको जाऊ मग, तू इथंच बसून राह. बाई रिया जाय मग बाई, धावत धावत जाय आणि दोघाले आवाज देऊन दे, बंडी आली म्हणा चला लवकर. अन ओटे बांधाले फडकं गिडकं घेऊन घे जाय.
मी ना आणलं आजी, घरूनच आणलं फडकं.
बरं बरं जाय मग, आवाज देऊन दे. हा
हो आजी. प्रिया झालं काय हो, चाल लवकर.
हे भूमी माता, ह्या वर्षी चांगलं उत्पन्न होऊ दे, चांगलं पीक होऊ दे बापा, अन अशीच कृपा ठेव बापा आमच्यावर. घ्या हो, नारळ फोडून द्या, मग प्रसाद वाटून देतो मी.
बरोबर.
सगळेले प्रसाद भेटला?
हो आजी, भेटला.
हो, तर आता प्रसाद खाऊन झाला आपला, तर घ्या मग आपापले ओटे बांधा अन लागा मग पातीवर. हा घ्या बरं, लवकर लवकर ओटे बांधा. गण्या, तूही ओटा बांध बाबू. हा तू एक तास घे जा.
मी नाही आजी, मी नाही घेत, मायानं नाही होत.
काय मायानं नाही होत? हा तुझ्याच बरोबरीचे लेकरं आहे ना हे बाकीचे. हा हे नाही होय काय लेकरं? नाटक नको करू, ओटा बांध आणि घे एक तास. घ्या बाई, लवकर लवकर ओटे बांधा बरं, मग सरकी देतो मी तुम्हाला. हो आजी, घ्या मग लवकर लवकर. हा आपले पात पुरले पाहिजे ना, आज झालं पाहिजे सरकी लावून.
<laughs> एकाच दिवसात आजी?
हो ना, एकाच दिवसात लावून टाकू, आजच्या आज झाली पाहिजे सरकी लावून. घ्या मग लवकर लवकर काम करा. बबिता, ह्या लेकराले ओटे बांधून दे. हा तू या हातानं बांधजो, लेकराले काही बरोबर ओटे नाही बांधता येत, नाही तर एखाद्याचा ओटा गिटा सुटला तर पूर्ण बी खालीच पडायचं होय.
हो, तापल्या शायन्या हातानं बांधून दे ना. हा बबिताला सांगतं हे कर बबिता आणि ते कर बबिता, तोंडच चालवाले आहे काय तू?
तर मी करतो ना, मी करतो ना, मी बांधून देतो. या रे या, माझ्याजवळ या, मी बांधून देतो ओटे. या बरं इकडे. अन तुम्ही म्हटलं इथंच थांब जा, हा लक्ष ठेव जा लेकरावर, लेकराच्या मांग मांग. आता मी लावू कर इकडे लेकराले पाहू.
बरं आहे ना, मी वावरातच आहे, पाहतो मी.
हो, आणि हे प्रसादाची वाटी घेऊन जा ना तिकडे, थैल्यात टाकून ठेव जा, नाही तर कुत्रे उत्रे खाईन, घुमतच राहते.
बरं ठीक आहे ना, घेऊन जातो तिकडे.
सगळ्यांना घेतली ना सरकी?
हो आजी, सगळ्यांना घेतली ना सरकी.
हो, आणि सरकी कशी लावा लागते ते तर तुम्हाला माहीतच आहे. हा बरोबर दोन दोन दाणे, दोन दोन दाणे. हा नाही ते एकाच ठिकाणी पाच सहा दाणे टाका ना तुम्ही, बरोबर पाहिजे. हा
लावता येते आजी, मला सरकी लावता येते. मी बरोबर दोन दोनच दाणे टाकतो, एकही नाही टाकत आणि चारही नाही टाकत, बरोबर दोन दोनच टाकतो. हो आजी, मला सरकी लावता येते, मी बी दोन दोन दाणेच टाकतो बरोबर.
आणि सरकी लावायच्या वेळेस म्हटलं वरच नका टाकजा दाणे, नाही तर तुम्ही वर वर टाकून द्यान तर पाखरं खाऊन घेईन ना. हा पाखरं नाही खाल्ले पाहिजे, तर थोडाशा खोलवर टाकजा, एकदम खोलही नाही आणि एकदम वरही नाही. हा चार बोटाचा गड्डा कर जा.
ठीक आहे ना आजी.
हो, आणि पायगी नका दे जा, नाही तर चांगलेच दबून जाईन मग.
नाही नाही आजी, पायगी नाही देत आम्ही, बरोबर लावतो, बरोबर लावतो.
हो तेच म्हटलं, तसं तर म्हणा गड्डा करायचा काम नाही पडत, साऱ्या पाडल्या आहेत ना. घ्या मग आता आपापल्या पातीवर होऊन जा आणि चला मग पूर्वापात.
पाणी गिनी पेता काय तुम्ही? हा लेकरं हो, पाणी गिनी पेता काय? पेत असन तर पिऊन घ्या. हो, पाणी गिनी पेत असान तर पिऊन घ्या. बाई रिया, प्रिया, ताण लागली काय तुम्हाला?
नाही आजी.
नाही आजी. अन बबिता, तुझ्याजवळ तुरी आहे ना, तर बरोबर लक्षात ठेवजो तुरीची तास. हा, आता मी तेवढं काही पाहत नाही, बरोबर लक्षात ठेवजो मग तुरीचे तास. हा, काडी लावून ठेवजो, नाही तर मग गोटे लावून ठेवजो, लक्षात राहते कोणती तुरीची तास होय आणि कोणती सरकीची तास होय. बरं ठीक आहे, नाही तुरीच्या तासावर मी काड्या लावून ठेवन. हो तेच म्हटलं. चला मग बाबू चंदू, चाल बेटा.
हो आजी, चला चला.
घ्या ना भाजी घ्या ना, आलूची चटणी आणली मी, घ्या म्हटलं. चंद्रकला, कायची भाजी आणली? सोले आणले, सोल्याची उसळ आणि बेसन आहे. देजो बा बेसन देजो थोडंसं मले. घे ना सरूबाई, घे घे.
घे जा, माझ्याजवळची डाळ भाजी आहे माझ्याजवळ, घ्या थोडी थोडी.
मले पाहिजे डाळ भाजी, मले आवडते.
घे ना आशा, घे घे. माईची राणी थकली असन हो आज. काहून कुठं गेली ते? शांता मावशीच्या वावरात गेली ना सरकी लावायला. नेऊ काय रुपा म्हणे, घेऊन जातो तू या पोरीले, तर न्या म्हटलं, होते का नाही होत पण घेऊन जा म्हटलं. हा काय, तर मग आज लेकरं लेकरंच आहे काय काकूच्या वावरात? माईची तर गेली सरकी लावाले. हो, तुमची इच्छी आहे, माईची आहे अन प्रिया आहे. हो, अन चंदू इथं आहे, तो इथं आला होता, उद्या जा लागते उद्या जा लागते. हो, तर हे 5-6 लेकरं आहे अन दोघी सासा सुनी.
हो, काल म्हणे शांताबाई आली होती घरी, काय हो म्हणे बाया नाही भेटून राहिल्या, बाया नाही भेटून राहिल्या. तिले म्हटलं पाय बा शांताबाई, तुनं मला फोन तरी लावायला पाहिजे होता म्हटलं, तर मी आली असती तुझ्या वावरात. रुपाच्या वावरातला हो का नाही घेतला असता. आता इले हाव म्हटल्यावर मी हिच्या वावरात नाही येणार तर काय म्हणन मग रुपा, पाय बा बहिणीच्या वावरात जाते.
हो ते आहे ना काकू, एकदा हाव म्हटल्यावर आपण नाही नाही म्हणत. कोणी राव मग, घरचे राव का बाहेरचे राव, हाव तर हाव राहते आणि नाही तर नाही राहते.
नाही तर काय मग माय काम मग तसंच आहे, हाव तर हाव आणि नाही तर नाही, मग बहीण राव का बाहेरचे राव. मी म्हटलं शांताबाई कालपासून तू आली नाही, आली तर आली ठीक आहे बा, कामं होते तुया मागं नाही आली तू, पण फोनही नाही केला माया बहिणीनं, मग काय माहीत होतं काय मले, त्याच्यानं घेतला मग हिच्या इच्छा हो का.
पाहू ना काकू, रुपाच्या वावरातलं होऊन जाईन तर चाललं जाऊ मग.
हो जाऊ ना मग, 3 दिवसाचं काम आहे ना हिच्या वावरातलं, हिच्या वावरातलं होऊ दे मग चाललो जाऊ आपण सगळ्या जणी तिकडेच.
हो, मी तेच म्हणत होती मावशीले, 3 दिवसाचं काम आहे म्हटलं, माया वावरातलं झालं म्हणजे मी बी येईन अशी म्हणत होती, तर ये जा म्हणे मग, तोपर्यंत लेकरायनं काम भागवतो म्हणे, जेवढं होईन तेवढं.
असं असं.
हो, तास सरकी लावून राहिली वाटते मावशी तूर पराठे.
हो सरकी लावले नाही तर काय मग.
घ्या मग करा जेवण, लवकर लवकर करू, पाण्या पावसाचं लवकर झालं पाहिजे. हो करून तर राहिलो आता, घ्या मग करा जेवण करा, पाणी वाणी प्या आणि चला बापा मग.
झालं काय तुमचं जेवण? हा पोटभर जेवण केलं?
हो आजी केलं ना, पोटभर जेवण केलं आणि घरून घ्याल तुम्ही जेवण करून.
हो तर तुम्ही हो पोरी हो, तुम्ही केलं काय जेवण पोटभर? हा अजून करून घ्या, नाही तर मग अजून थोड्या वेळानं म्हणान भूक लागली आजी, भूक लागली आजी. हा दोन दोन वेळा जेवण नाही करायला लागत, एकच वेळा जेवण करायला लागते आणि मग पातीवर लागा लागते. हो आजी माहित आहे मला, एकच वेळा जेवण करायला लागते. आपण कामाला जातो तर घरी जेवण करून या लागते घरून, आणि मग वावरात एक वेळा. भाजी पोळी पाहिजे असेल तर घ्या, शरमू नका. हा भाजी शिल्लक आहे आणि पोळ्या शिल्लक आहे, जास्त वाजता घेऊन आली मी डबा तुमच्यासाठी.
नाही आजी झालं ना, माझी पोटभर जेवण झालं. मला माहित आहे मी किती जेवण करतो, तर त्या हिशोबानं बरोबर डब्बा आणला होता, कमी गिमी नाही पडला मला.
हो तेच म्हटलं. थकल्या काय मग आज?
नाही आजी नाही थकलो आम्ही.
मी थकलो आजी, माय पाय दुखून राहिले.
हो रे तू तर पहिले थकशील. हा गावभर खेळत तेव्हा थकत नाही आणि वावरात आला म्हणजे बरोबर थकत. हा जीवावर येते ना तुया, जीव काढतो तू कामात. घ्या मग पाणी वाणी पिऊन घ्या. चला मग लागू आपण पातीवर. काकू ओटे बांधून दे जा आम्हाला. अमाय तुम्ही नाही ओटे सोडून ठेवले काय हो? हा सगळेच ओटे सोडून ठेवले काय हो तुम्ही बी? हा ओटे बांधायलाच तर 10-15 मिनिट लागते.
आजी तू नाही तर ओटा सोडला, मग आम्हाला वाटलं ओटा सोडा लागते बा, आणखी बीगी सांडणार आमच्या हातून तर तुम्ही आम्हाला बोलाल, त्याच्यानं ओटे सोडून ठेवले मग आम्ही.
बरं ठीक आहे, पण आता लक्षात ठेवा, हा एकदा ओटा बांधल्यावर घरी जायपर्यंत सोडा नाही लागत. हा अजून बांधणं अजून सोडणं टाइम जाते ना, तेवढ्या टाइम मध्ये आपले किती सारे खान्या खान्या म्हणतो सरकी लावणं होते. हो आजी अर्ध्यापर्यंत चाललं जातो आपण सरकी लावत लावत. नाही तर काय मग आताच तुम्हाला ओटे बांधून देईन, हा मग त्याच्यात मी सरकी देईन, टाइम जाते ना बाई. आता उद्या लक्षात ठेव जा, उद्या ओटे नका सोड जा. नाही आजी उद्या नाही सोडणार आम्ही, उद्या बांधूनच ठेवन. हो बांधूनच ठेव जा. आज होईन बबिता सरकी लावून? नाही होणार आई, नाही होणार, अजून 2 दिवस लागन. हो नाही होणार, मला वाटते नाही होणार, अजून 2 दिवस लागन सरकी लावायला. सरकी लावून झाल्यावर मग मक्का पेरून देऊ एक दिवस. हो आई पेरून देऊ ना मक्का सोयाबीन. नाही तर काय, आणि ते वालाच्या बिया काकडीच्या बिया ते आहे तर तेही लावून द्या लागन मग, धुराच्या काठा काठानं निघून जाते. आई वालाच्या आणि काकडीच्या बिया धुराच्या काठात नका लावू, खोपडीजवळ लाव जा, नाही तर मग संत्र्याच्या झाडाच्या बुडा बुडात मग बरोबर वेल तिकडे झाडावर चढते ना. हो हो झाडावर चढते मग वेल, नाही काय तर बगीच्यातच लावा लागन मग काकडीच्या बिया वालाच्या बिया, घरी खाले होते मग. नाही तर काय मग घरच्याच तर शेंगा लय निघते मग खाणं नाही होत. हो आणि वाड्या भेंड्या बोलावून घ्या लागन, 10-10 20-20 रुपयाचे पॅकेट ते लावून देऊ खोपडीजवळ. हो आई लावून दे जा, बांधून ठेव ना मग आता हे डबा. हा जेवता का रे तुम्ही दोघं जण? झालं जेवण बाई लक्ष्मी? झालं का बाई जेवण? करतं
झालं ना आजी जेवण झालं.
झालं ना जेवण बबिता? बांधून ठेवून दे मग. हा आणि पाणी वाणी पिऊन घ्या सगळेजण, पाणी पिऊन घ्या मग डब्बाही तिकडेच घेऊन घे जा पातीवर. हो आई.
बाई जेवतं काय लक्ष्मी?
नाही आजी, झालं जेवण.
झालं ना जेवण तर मग दादा जवळ राहायचं, इकडे विहिरीजवळ नाही राहा लागत लहान लेकरायनं. हा विहिरीजवळ इथं नको बसजो, तिकडे बगीच्यात बसून राहायचो काय?
हा आजी, मी दादाजवळ राहीन.
हो तेच म्हटलं. बबिता इले तिकडे घेऊन चालजो, विहिरीजवळ नको ठेवू एकटीले. नाही आई, आपल्यासोबत घेऊन चाललं ना तिकडे. हो तेच म्हटलं, आपल्या मागं मागं खेळते राहते. चला मग वा आता उभे.
हा आजी.
काय बाई कास्तकाराचे वाकेच आहे, पाण्याची वाट पाव तर पाणी नाही येत. आतापर्यंत पाण्याची वाट पाहिली आणि आता पाऊस आला तर आता पानं आता पेरू नाही देत आणि त्याच्यातल्या त्याच्यात मजुरी नाही भेटत. हा कोणी इकडे कोणी तिकडे. आणि आता लेकरायला घेऊन आली मी, होऊन जाईन म्हटलं ह्या 1-2 दिवसात, तर आता पाणी नाही वागू देत. आता काय करू, ह्या पावसात लेकरं थोडी कामं करायचे राहिले, बिमार थोडी पाडायचं आहे त्याले, घरीच जा लागन आता. ह्या 1-2 दिवसाचं काम होतं सरकी लावायचं, 2-3 दिवसात सरकी लावून झाली असते. आणि मग एक दोन दिवसाचं काम ते सोयाबीन भुईमुग आणि मक्का ते पेरून झालं असतं.
ओली कायले होतं शांते? हा कायले ओली होऊन राहिली, चालत नाही काय घरी? हा इकडे काय करून राहिली तू?
काही नाही हो, विचार करून राहिली कसं होईन म्हटलं ह्या वर्षी. हा आपल्या इकडे पाऊस नाही पाऊस नाही, आणि आता पाऊस आला तर आता पेरू नाही देत ना आपल्याला.
पाहू ना आता, आज पाऊस आला उद्या बी येईन काय? हा एक काम करू, सकाळून येत जाऊ आपण, दुपारून नाही जमत.
तसंच करा लागन मग, सकाळूनच या लागन. पण सकाळी हे लेकरं झोपूनच राहते ना, उठत नाही 8-8 वाजेपर्यंत. आणि खरंच येईन का हे लेकरं सकाळी 6 वाजताच वावरात? सकाळून म्हणता तुम्ही बी. बाया राहते तर बाया येऊन जाते सकाळी म्हटलं तर, पण आता हे लेकरं होय, हा लेकरं नाही उठत ना. आता आपली गण्यावरूनच समजते, गण्याच नाही उठत 8 वाजता.
पाहू ना, म्हणून तर पाहू. 6 वाजता नाही, हा 7 वाजता या, 7:30 वाजता या. दुपारून आलो 10 वाजता तर मग दुपारच्या पारगी वागू नाही देत ना. उद्यापासून सकाळून सांग. हा सकाळून सांगते इले.
बरं म्हणून पाहिजे मी लेकरायले काय म्हणते ते तर.
हो म्हणून पाहिजे. अन गावात घुमजो बरं आज संध्याकाळी. हा कोणी भेटन तर भेटून जाईन दोघी तिघी बाया.
आता दिवसभर मी थकली, आ खाली नाही आहे तरी तुम्ही मलेच म्हणता संध्याकाळी घुमजो संध्याकाळी घुमजो. आता बबिताही वावरात आली, तेही थकली. हा आता तिले कामं करू नाही लागणार काय मी? आणि तुम्ही रिकाम टवळ्यासारखी इकडे तिकडे घुमून राहिले, पण असं नाही का मी चाललो जाईन बा म्हणून.
नाही हो, रिकामा कायले घुमून राहिलो, साऱ्या फाडून राहिलो. हा तुम्हाला पाणी आणून देतो, बियाणं आणून देतो जागेवर, आणि रिकामाच घुमून राहिलो काय मी? हा मी काहीच मेहनत नाही काय वावरात?
हाय ना, तुमची मेहनत आहे, दिसूनच राहिली मला तुमची मेहनत. हा चांगल्या काळजीनं गेले असते बाया सांगाले तर बाया भेटल्या असत्या आपल्याला. आता लेकराच्या भरोशावर पाहा लागन कसं होते ना काय होते ह्या वर्षी पेरणी, काय माहित बापा.
होते बरोबर होते, टेन्शन नको घेऊ तू. जा ना मग घरी चालला जा ना आता तुम्ही.
काहून तुम्हाला आले टाइम आहे का? आता तुम्ही काय करून राहिले वावरात? हा आता पाणी चालू आहे, तुम्ही काय करून राहिले म्हटलं ह्या पाण्यात?
आता बैल वैल सोडून हा त्याले चारून या लागन ना.
हो एवढ्या पाण्यात चारता आता तुम्ही बैल. हा सोडा ते जोडी सोडा आणि चला घरी. आहे ना चारा घरी टाकून ने जा बैलाले. एवढ्या पाण्यात चारून राहिले आता तुम्ही बैल. हा छाता नाही काही नाही, बिमार नाही पडणार काय? चला चुपचाप.
गेले असता तुम्ही पैदल तर.
चला ना आता, बंडीतच चालला, लेकरं गिकरं आहे काय अजून पैदल जायला लावता तेवढ्या दूर? हा घ्या बरं जुता, बंडी जुता आणा ते बैल सोडून.
बरं ठीक आहे, थकली वाटते, आणतो मी बंडी. चाल तू लेकराजवळ ते डब्बे डुब्बे घ्या आणि काय बी बियाणं काय उरलं सुरलंय ते ठेवा बंडीत. झाकझूक करून ठेवलं ना बरोबर, नाही तर ओलं होईल.
हो हो, झाकझूक करूनच आहे ना. हा तुम्हाला तर आठवणी नाही राहत, पन्नी घ्याव क ताडपत्री घ्याव संग म्हणून. हा मी आठवणीनं आणतो, हे पाहिजे ते पाहिजे, एकही सामान नाही भुलत.
चांगली गोष्ट आहे ना, चांगली गोष्ट आहे. चाल मग आता.
हो चला बापा. पहा मग मित्रांनो, आज सरकी लावून झाली असते, पण आता पाऊसच चालू आहे, तास थांबतो, उद्या पाहू आता उद्या किती होते सरकी लावून तर. आणि तुम्ही कमेंटमध्ये म्हणता शांता काकू शांता मावशी, हे सरकी म्हणजे काय वय? सरकी म्हणजे कापसाच्या बिया. आपण जे थैल्या आणतो ना कापसाच्या थैल्या, त्याला सरकी म्हणते. ठीक आहे, चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्या नवीन भागात. सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.